परंतु अशाही परिस्थितीवर मात करून अंजलीताई गाळे आणि ज्या काही महिला टीम आहेत आपल्या, यांनी प्रत्येकाला फोन केलेत. नावकर मॅडम आहेत, त्यांचं तर चक्कर चालूच राहते, थैली उचलली की चाललं. राटे बॉल जसे आहेत आपल्या तशा आंदोलनाच्या चळवळीमधल्या त्या मॅडम आहेत. बऱ्याचशा मॅडम वर्ग ज्या आहेत त्या सहकार्य करतात. तर ते त्यांचं मनोगत त्यांच्या शब्दातून सांगतील. गाडी त्यांनी ज्यांनी 15-20 लोकांची अपेक्षा केली होती की 15-20 महिलांना तरी घेऊन येईल, तर आज 100 लोक घेऊन आले. अंजलीताई गाडे.
धन्यवाद सर. सर्वप्रथम ज्यांच्या प्रेरणेने आणि ज्यांच्या कष्टातून आज मी इथेच नव्हे तर कोणत्याही व्यासपीठावर उभी राहून सन्मानानं बोलू शकते असे महात्मा ज्योतिराव फुले, सावित्रीबाई फुले, तसेच ज्यांनी शिक्षण, वेतन आणि सर्व ठिकाणी महिलांना समान संधी दिली असे संविधानाचे जनक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि ज्यांनी स्वराज्य घडवलं अशा राजमाता जिजाऊ आणि छत्रपती शिवाजी महाराज यांना वंदन करून आजच्या माझ्या मनोगताला मी सुरुवात करते. आज आपल्या आंदोलनाचा, शिक्षक समन्वय संघाच्या बॅनरखालील या आंदोलनाचा 34वा दिवस आहे बांधवांनो. या 34 दिवसांमध्ये आपण कंटाळलो, मी कितना आलो, मी चारदा आलो, मी पाचदा आलो, कोणी म्हणतं मी माझ्या चक्रा सुरूच आहे, पण इथं ठामपणे राहून जोपर्यंत कागद हातात घेत नाही तोपर्यंत मी घरी जात नाही अशी ठाम भूमिका घेणारे माझे बांधव प्राध्यापक राहुल कांबळे सर असतील, ज्यांना आमच्या विदर्भाचे नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रभर वाघ म्हणून ओळखलं जातं आणि आडनाव पण वाघच आहे, असे माझे बांधव संतोष वाघ sir, KP Patil sir, नेहाताई, आमच्या घोडकेताई आणि अवघ्या 2 दिवसांमध्ये जेव्हा आवाहन केलं बुलढाण्यावरून आम्हाला साथ दिली असे आमचे बुलढाण्याचे प्राध्यापक पुरुषोत्तम किलबिले सर असतील, प्रवीण मिसाळ सर असतील, उद्धव जाधव सर, प्राध्यापक दीपक आमले सर आणि अर्ध्या तासामध्ये फोन केल्यानंतर संस्था अध्यक्षांना फोन करून अर्ध्या तासामध्ये तयारी करणाऱ्या शाळेच्याच गाडीवर येणाऱ्या माझ्या भगिनी आहेत चौधरी शाळेच्या संस्था अध्यक्षांना फोन केल्यानंतर अर्ध्या तासामध्ये गाडीमध्ये बसणाऱ्या माझ्या सर्व बुलढाणा जिल्ह्याच्या भगिनी, ह्या सर्वांना स्मरून इथं सांगते की नियोजन जर आपण केलं बांधवांनो, मित्रांनो, तर कोणतीही गोष्ट अशक्य नाही. आम्हाला 2 क्रुझर भरून आमच्या ज्या गाड्या आल्यात त्या गाड्या आम्हाला शिक्षक भारतीचे शाबूत टक्क्याचे आणि जिवंत हृदयाचे आमदार कपिल पाटील यांच्या शिक्षक भारती या संघटनेनं आम्हाला आर्थिक सहाय्य केलं. याच्यापूर्वी मंत्रालयात जेव्हा मी पाठपुरावा करायला गेलेली होती आणि मला माझी कपिल पाटील या सरांसोबत भेट झाली होती, तेव्हाही कपिल पाटील सर म्हणाले होते की तुम्ही 20% अनुदान का मागताय 20%? तुमचा 100% अनुदानाचा तुमचा अधिकार आहे, कारण घटनेत लिहिलेलं आहे की समान काम आणि समान वेतन. इथं बसल्यापेक्षा तिथं मैदानात हजारोच्या संख्येनं बसा, ते मैदानच तुम्हाला न्याय देणार आहे. आणि आजही काल जेव्हा त्यांना गाड्यांसंदर्भात त्यांचे कॉल आले, त्यांचा फोन आला, त्यांची मदत झाली, तेव्हा खरोखरच जिवंत हृदयाचा माणूस आणि माणुसकीचं दर्शन घडवणारा आमदार म्हणून कपिल पाटील यांचं नाव घ्यावंसं वाटतं. आमदार आपल्या सोबत केव्हा असतात? आपले शिक्षक आमदार आणि पदवीधर आमदार सर्वच आपल्या सोबत असतात. पण ते सोबत खऱ्या अर्थाने केव्हा असतात की जेव्हा ते विरोधात असतात सत्तेच्या. सत्तेच्या जेव्हा ते विरोधात असतात तेव्हा ते आपल्या शेजारी इथं मांडीला मांडी लावून बसतात आणि मंत्रालयातल्या गप्पा आपल्याला इथं सांगत असतात. पण जेव्हा सत्तेत असतात ना ते, तेव्हा ते कुंभकर्णीय झोपेमध्ये असतात, येत नाहीत आपला प्रश्न सोडवण्यासाठी. आणि प्रश्न सोडवण्यासाठी केव्हा येतात? जेव्हा आपलं आंदोलन चालू असेल, प्रश्न मिटणारा असेल, तेव्हा विधान भवनाच्या गावात बाहेर जाऊन उपोषणाला बसतात एक दिवसांसाठी. हे आपल्या आमदारांची, असे आपण आमदार निवडून दिलेत आतापर्यंत, म्हणून आपला प्रश्न 20 वर्ष मिटला नाही. बांधवांनो, आपला प्रश्न खऱ्या अर्थानं मिटला असता. 20 वर्ष एखादा प्रश्न चिघळत राहणं म्हणजे ह्या प्रश्न सोडवण्यासाठी केलेल्या प्रयत्नांचा अपमान आहे. आणि तो अपमान जो करतायत ते आपले घरी बसे लोक करतायत, घर बसे. तुम्ही आम्ही शाबू डोक्याचे जिवंत हृदयाचे नितळ्या छातीचे लोक आहोत की जे इथं बसलेले आहोत. आपल्याला कळतंय की मी आझाद मैदानात गेल्याशिवाय मला न्याय मिळणार नाही, हे आपल्याला कळतंय आणि म्हणून आपण इथं आलेलो आहोत. पण हे ज्यांना कळत नाही, ज्यांच्यामुळे आपल्या सोन्यासारख्या जीवनाची माती झाली, तर शासनापेक्षाही ते या गोष्टीला जबाबदार आहेत जे जे घरी बसलेले आहेत, घरी बसून अनुदानाची वाट पाहतात. काही तर रिटायर झालेले आहेत, काही रिटायर होण्याच्या मार्गावर आहेत, काहींचे 4 वर्ष राहिले, काहींचे 5 वर्ष राहिले, पण त्यांनी अजून आझाद मैदानाची माती आपल्या कपाळाला लावली नाही किंवा आझाद मैदानाचं आंदोलनाचं तोंड पाहिलं नाही. असेही महाभाग आहेत आणि त्यांच्यामुळे आपला प्रश्न रेंगाळत पडतो. ते प्रश्न जसं बुलढाणा जिल्ह्यानं नियोजन केलं आणि माझे बुलढाण्याचे सर सगळे मावळे आणि रणरागिणी 2 दिवसामध्ये तयार होऊन इथं आले. आम्ही ट्रॅव्हल्सनं आलो. जे घरी राहणारे होते, तिसरी ट्रॅव्हल्स बुक होण्याच्या मार्गावर होती, परंतु वेळेवरती ऍडजस्ट होऊ शकली नाही, म्हणून तेही भाऊ भगिनी पेटून उठले आणि प्राध्यापक अमित बोबडे यांच्या सहकार्यातून, अर्थसहाय्यातून ते उद्या, आज आले खूप जण ट्रेननं आणि उद्या काही जण येत आहेत. मग हा बुलढाणा जिल्हा हे करू शकतो तर बाकीचे इतर जिल्हेही करू शकतात. फक्त काय पाहिजे? इच्छाशक्ती पाहिजे. आणि इच्छाशक्ती तुमची माझी जोपर्यंत होत नाही तोपर्यंत मैदानावर संख्या वाढत नाही आणि मैदानावर जोपर्यंत संख्या वाढत नाही तोपर्यंत आपला हुंकार मंत्रालयापर्यंत पोहोचत नाही आणि मंत्रालयापर्यंत आपला हुंकार पोहोचला नाही तर आपल्याला न्याय मिळत नाही.
या मैदानानं आपल्याला टप्पे दिले असेल, न्याय दिला असेल, अनेकांना दिला, पण या मैदानातच आपल्याला आपल्याला धोका सुद्धा या मैदानानंच पचवलेला आहे. आपल्यासोबत झालेला पाहिलेला आहे. कागद आपल्या हातामध्ये होता मागच्या वर्षी 9 तारखेला आणि येत्या 2023 ची संच मान्यता झाल्यानंतर जानेवारी 2024 पासून आम्ही तुम्हाला टप्पा देऊ, हे आपल्या इथल्याच सहृदय शिक्षण मंत्र्यांचे बोल होते आणि ते छोट्याशा कागदावर होते. शासन आदेशामध्ये त्याचं रूपांतर झालं नाही. आपण शिक्षक लोक खूप भोळे आहोत आणि भोळे आहोत म्हणून आपला 20 वर्ष फायदा घेतलेला गेलेला आहे. आणि ती नोट सुद्धा आपण बघितली आणि आपण आनंदाने इथं पेढे खाल्ले आणि घरी गेलो. घरी गेल्यानंतर आपला प्रश्न मागे मागे पडत गेला. 1 जानेवारी 2024 1 जून 2024 मध्ये यायला लागलं. 1 जून 2024ही गेलं. पाठपुरावा करता करता 3 महिनेही गेले आपले, आपल्या हातून अधिवेशनही गेलं आणि आता आपल्या हातून आचारसंहिता लागण्यापूर्वी फक्त 10-12 दिवस बाकी आहेत. पण हे 10-12 दिवस आपल्याला असेच घालवायचे नाहीत. आणि म्हणून जेव्हा मी माझा भाऊ राहुल कांबळे यांचा एकट्याचा फोटो बघितला, या याच्यावरती बसलेला आहे, पाऊस चालू आहे, एकट्याचे ते त्या वेळेवरती बसलेला फोटो व्हायरल झाला होता आणि तो बघितल्यानंतर म्हटलं एकट्यानं किती दिवस लढायचं. आणि म्हणून बुलढाण्यातील सहृदय मावळे इथं आले. इथं मला जे पण ऐकलं असतील, व्हिडिओ ज्यांनी बनवले असतील, अनेकांच्या घरापर्यंत तो व्हिडिओ जातो. तर मी माझी इथून आवाहन करते घरी बसणाऱ्या लोकांना, घरी बसणाऱ्या सुद्धा शिक्षक बांधवांना की मजा घेत घरी बसण्यापेक्षा बांधवांना 2 दिवस या इथं. तुमच्या 2 दिवस 3 दिवस येण्यानं तुमच्या घरचं काहीच नुकसान होणार नाहीये. उलट इथून शासन आदेशाचा कागद तुम्ही मोबाईलमधून जेव्हा बायकोला दाखवाल ना तुमच्या, तेव्हा तुम्ही सन्मानानं घरी जाल. एरवी तर खाली मुरची पाताळ दुखी घालून जाता घरी, तेव्हा तुम्हाला विचारत नाही ना कोणी. टप्प्यावर आहात, पगार कमी, तो कोण विचारतं? कोणीच नाही. घरातूनच अपमान आहे. मग अपमानित जीवन जगण्यापेक्षा सन्मानानं इथं थांबा ना. अरे इथं का तुम्हाला दगड उचलायचे का डोंगर उचलायचंय का काय करायचंय? फक्त इथं बसून सुखदुःख शेअर करायचे, ऐकायचे, शासनाला अनुदान मागायचे. आणि शासनाचा आवाज आझाद मैदानातूनच मंत्रालयात जातो, दुसरीकडून कुठून जात नाही. घरी बसून बोंबा जरी मारल्या तुमचे हक कोणी ऐकायला येणार नाही. म्हणून एक पुन्हा एकदा नम्र आवाहन करते घरबसल्या लोकांना की त्यांनी आझाद मैदानात यावं. आपल्याला आपलं दुर्दैव आहे मित्रांनो, सत्तेत कोणी असो, मुख्यमंत्री शिक्षण मंत्री कोणी असो, एक माणूस अर्थमंत्री म्हणून आपल्याला वारंवार लागतो अजितदादा पवार, आणि त्यांच्यामुळे आपला प्रश्न रेंगाळतो. शिक्षण खातं पास करतं आपली फाईल, पण अर्थ खातं नापास, अर्थ खात्याची सहीच होत नाही. जर अर्थ खात्याला वटणीवर आणायचं असेल तर आझाद मैदानाशिवाय पर्याय नाही. आझाद मैदानाशिवाय पर्याय नाही आहे बांधवांनो.
हे आझाद मैदान, हे आझाद मैदानच तुम्हाला मला माझ्या सन्मानाची भाकरी देणार आहे. आणि म्हणून आता जरी खूप जणांना प्रश्न पडला असेल, आज कॅबिनेट नाही, उद्या होते की नाही, आम्ही तर दोनच दुसऱ्या दिवसांसाठी आलेलो आहे, मग काय करावं, थांबावं की जाऊ? बाबा काहीच नको करू, इथं आलेला आहे, इथं आलेली आहे तर थांब एक दिवस आणि घरच्या लोकांना फोन कर, घरच्यांना बोलव की तुझी इथं नितांत गरज आहे. घरी कुत्र्यासारखं बसल्यापेक्षा इथं माणसासारखं येऊन बस आणि सन्मानाने तुमचा निर्णय घेऊन जा. एवढी विनंती. आपल्या घरी बसणाऱ्या जे जे बांधव नाटक करतात की मला आझाद मैदानवर जायचं आहे म्हणतात, पण येत नाही, कारण शोधत बसतात, त्यांना एवढी सूचना द्या की बांधव तू जर आला तर होऊ शकतं. एवढं बोलते आणि थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिक्षक समन्वय संघ.